नमस्कार, मी श्रीकांत ठाकरे, Growindigo कंपनी प्रतिनिधी, जिल्हा अकोला. आज आपण श्री निलेश भाऊ विखे, राहणार दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर निलेश भाऊंनी आपल्या शेतामध्ये मिरची या पिकाची लागवड केलेली आहे. निलेश भाऊंनी मिरचीवर Growindigo कंपनीचे सायनिस हे प्रोडक्ट वापरलेले आहे. तरी आपण निलेश भाऊकडून जाणून घेऊया त्यांचा सायनिसबद्दल काय अनुभव आहे.
नमस्कार, मी निलेश गुलाबराव विखे, मुक्काम पोस्ट दानापूर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. माझ्या शेतामध्ये मी 1.5 एकर मिरची लागवड केलेली आहे. माझा शेतातला प्लॉट 60 ते 70 दिवसात असताना मी हे चायनीज प्रोडक्ट वापरलेलं आहे. याचे कारण माझ्या शेतामध्ये थ्रिप्स, मावा तुडतुडे आणि फुलकिडे याची जास्त प्रादुर्भाव होता, त्याच्यामुळे मला हे प्रोडक्ट मी घेतलं आहे फवारणीसाठी.
बरं, तुम्ही फवारणीला किती वापरला डोस याचा?
एका एकराला 75 ml चा डोस घेतला आहे मी.
बरं.
तर याचे मला 3 ते 4 दिवसांनी चांगले बेस्ट रिझल्ट मिळाले. अळी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी हे सर्व खलास झालेलं होतं.
आणि उत्पन्नामध्ये त्याचा?
उत्पन्नामध्ये म्हणजे कमीत कमी 15 ते 20% पर्यंत जवळपास मला फायदा झाला.
बरं. तर अशा प्रकारे निलेश भाऊंनी आपल्या शेतामध्ये Growindigo कंपनीचे सायनिस हे प्रोडक्ट वापरले आणि त्यांना अतिशय सुंदर असे रिझल्ट आपल्या या प्रोडक्टचे मिळाले आहेत आणि अर्थातच त्यांना उत्पन्नामध्ये पण त्याची वाढ झालेली आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी Growindigo कंपनीचे सायनिस हे प्रोडक्ट अवश्य आपल्या भाजीपाला पिकामध्ये, मिरचीमध्ये अवश्य वापरा.